Sadguru friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण आगळी वेगळी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ग्राइंडरमध्ये बारीक करून झालेलं आहे. तर अशी युनिक चटणी बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं अद्रक, लसूण आणि थोडंसं मीठ टाकून अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि यानंतर ना आपल्याला शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे थोडीशी. तर भाजलेले शेंगदाणे, जिरं आणि लसूण, मीठ टाकून ही चटणी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला जिरे मोहरी छान असं कढईमध्ये तडकण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि यामध्ये लसूण अद्रक पेस्ट टाकून हे ग्राइंडरमध्ये बारीक केलेले आपल्याला भाज्या म्हणजेच टोमॅटो आणि कांदा, कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला शिमला मिरची वगैरे इतर भाज्या टाकायच्या असेल तर टाकू शकता. अशा ग्राइंडरमध्ये बारीक करून तर छान पाणी यातलं परतून घेतलेलं आहे. आणि परतल्यानंतर ना आपण यामध्ये चटणीही बारीक केलेली टाकून घेणार आहोत, मीठ टाकून घेणार आहोत, जिरेपूड, धणेपूड आणि थोडीशी हळद. आणि यानंतर ना थोडीशी चटणी टाकून घ्यायची आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि हिंग टाकायला विसरायचं नाही. तर अशा पद्धतीने फ्राय करून चटणी तयार झालेली आहे.